रामकृष्ण हरी माऊली. आता मी आम्ही आलेलो आहोत आळंदीच्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधी सोहळ्याला. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं. तर आता थोड्याच वेळात बारा वाजायला फक्त काही सेकंद बाकी आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता की माऊलींच्या समाधी सोहळ्यानिमित्त माऊलींच्या मंदिरावरती आता लगेच हेलिकॉप्टरनी पुष्पवृष्टी होईल आणि खूपच हा आनंद, असा आनंद आहे, हा गगनात मावत नाही असा हा आनंद आहे. तर बघा आता हेलिकॉप्टर आलेला आहे. तर थोड्याच वेळाने प्रदक्षिणा हेलिकॉप्टर घालणार आहे आणि माऊलीच्या मंदिरावरती पुष्पाचा वर्षाव करणार आहे. किती हा आनंदाचा क्षण आहे बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा की बाबा व्हिडिओ कसा होता आणि आजचा हा कसा सोहळा आहे. तर तुम्ही बघा आता. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघा आता तुम्ही कसे वारकरी कसे टाळ्या वाजवतात आणि माऊलींच्या समाधी सोहळ्यानिमित्त कसे सगळे सहभागी झालेले आहेत. खूप दूर दूर गावावरनं हे वारकरी इथं आलेले आहेत आणि समाधी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत आहेत. आणि हेलिकॉप्टरने आता सध्या पुष्पाचा वर्षाव माऊलींच्या मंदिरावरती होणार आहे. आणि बघा वरच्या बाजूने हेलिकॉप्टर आलेला आहे आणि आता पुष्पांचा वर्षाव माऊलीच्या मंदिरावरती करणार आहेत. तर हेलिकॉप्टरमधून फुलं टाकणार आहेत. तर बघा तुम्ही आता किती ह्या क्षण आनंदाचा आहे आणि हा क्षण बघा किती दुर्मिळ आहे. बघा आता हेलिकॉप्टर माझ्या पाठीमागं आलेला आहे आणि पुष्पाचा वर्षाव आपल्या माऊलीच्या मंदिरावरती करणार आहे. तर तुम्ही बघा आता कसा आहे हा इथला क्षण आणि कसे वारकरी आहेत. आणि टाळ्याच्या गजरामध्ये, पखवाज मृदंगाच्या गजरामध्ये हा माऊलीचा समाधी सोहळा हा आज आज दोन हजार चोवीस मधला आहे. आणि बघा आता तुम्ही, चला आता आपण पुढं व्हिडिओ बघूया.
दान दे ग देवा, हेची दान दे ग
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा,
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा,
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग, हेची.
दान दे ग देवा.
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा.
तुझा विसरून व्हावा, तुझा विसरून व्हावा, गुण गाईनावडीने, गुण गाईनावडी, गुण गाईना.
विसरण होवा, तुझा विसरण होवा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हेच माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईनावडी, हे गुण गाईनावडी, गुण गाईनावडी.
हेच माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण
नलगे मुक्ती धन संपत, नलगे मुक्ती धन संपत,
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा.
संत संगे देवी सदा, संत संगे देवी सदा, गुण गाईनावडी, गुण गाईनावडी, गुण गाईनावडी.
राही सदा, संत संगे राही सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
तुका म्हणे गर्भवाचे, तुका म्हणे गर्भवाचे,
तुका म्हणे गर्भवासे, तुका म्हणे गर्भवासे,
तुका म्हणे गर्भवाचे, तुका म्हणे गर्भवाचे,
तुका म्हणे गर्भवासे, तुका गर्भवासे.
सुखी घाला वे मासी, सुखी घाला वे मासी, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो.
सुखी घाला वे आमासी, सुखी घाला वे आमासी, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
हेच माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो आवडे, गुण गाईनो.
हेच माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
गुण गाईनो आवडे. माझी सर्व जोडी,
सर्व जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
माझी सर्व जोडी, सर्व जोडी, सर्व जोडी. आ हेच माझी सर्व जोडी, सर्व जोडी, सर्व.
काय
हे माझे सर्व हे माझे सर्व हे माझे सर्व.
आ आ हेच माझी सर्व सर्व जोडी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे. तुकाराम पुंडलिकावर.